sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ तालुक्यातील हिर्लोक आंबेडकरवाडी येथे एका घरात 8 फूट खोल खड्डा खणून अघोरी पूजा करण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका दाम्पत्यासह 5 जणांना ताब्यात घेतले आहे. गृहदोष आणि मूल होत नसल्याने ही अघोरी पूजा होत असल्याचे तपासात निष्पन्न होत आहे. या प्रकरणी कुडाळ पोलीस कसून तपास करत आहेत.
ठाणे शहरात राहणारे दाम्पत्य विशाल विजय जाधव व त्याची पत्नी हर्षिली विशाल जाधव हे मूळचे हिरलोक आंबेडकरवाडी येथे राहणारे रहिवासी आहेत. काही दिवसापासून ते दाम्पत्य इतर अनोळखी त्यांच्या साथीदारासह राहते घरात बंद दरवाजे बंद करून आतमध्ये काहीतरी संशयास्पद पूजा अर्चा, जादूटोणा, अघोरी कृती यासारखे काहीतरी करीत असल्याची आम्हाला माहिती प्राप्त झाली होती. त्या माहितीची आम्ही खातरजमा करीत असताच काल पुन्हा ते दाम्पत्य इतर त्यांच्या 3 साथीदारांच्या मदतीने बंद घरामध्ये कोणती तरी अघोरी कृती, जादूटोणा करीत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यावरून आम्ही सर्व पोलीस पथकासह तिथे गेलो असता हे ते दाम्पत्य आणि त्याचे 3 अनोळखी साथीदार आम्हाला मिळून आले. त्यानंतर आम्ही घरात प्रवेश केला असता तिथे घरामध्ये वेगवेगळ्या पूजा मांडलेल्या दिसल्या. त्यामध्ये लिंबू, हळद, पिंजर, नारळ, फळे, अबीर, डमरू, छोटे चपलाचे जोड, असे बिबे, कवडे असे वेगवेगळे साहित्य तिथे मिळून आले. तर त्याच बाजूला 4 गुणिले 4 गुणिले 8 फूट लांबी रुंदी खोलीचा एक खड्डा खणलेला दिसला. त्या खड्ड्याचे स्वरूप आणि त्या खड्ड्याची त्यांनी घरातच टाकलेली माती यावरून जरा आम्हाला शंका आली. त्याबाबत त्यांना विचारणा केली असता की त्यांची पीडा टाळावी तसेच त्या दाम्पत्यांना मुलाची प्राप्ती व्हावी यासाठी ही पूजा मांडल्याची त्यांनी कबूल केले. त्यानंतर त्यांना तेथील एकंदरीत संशयास्पद वातावरण, खणलेला खड्डा यावरून कोणती तरी अघोरी कृती किंवा जादूटोणा करण्याचे कृत्य केल्याचे निदर्शनास आल्याने त्या सर्व पाचही लोकांना आपण ताब्यात घेतलेलं आहे.
हे कधीपासून घडत होतं आणि नरबळीचा प्रकार तुम्हाला वाटतो?
हा, हे साधारण 2-1 महिन्यापासून ते येऊन जाऊन थोडे दिवस थांबवून तिथं खड्डा खणण्याचं काम किंवा इतर पूजा वगैरे करण्याचं त्यांचं चालू होतं. आता आपण विचारलेल्या नरबळीबाबत सांगायचं झालं तर एकंदरीत काल तशी परिस्थिती आम्हाला आढळली नाही, पण तसा काही प्रकार होता का याबाबत त्यांच्याकडे तपास सुरू आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.